Maharashtra तील तमाम जनतेला माझा नमस्कार. मी अरुण सावंत, शिवसेना प्रवक्ता. दोन हजार चोवीस पंचवीसचं जे काही बजेट आहे ते दोन दिवसापूर्वी जाहीर झालेले आहे. जेव्हापासून हे बजेट जाहीर झालेले आहे, Maharashtra तील जे काही विरोधी पक्ष आहेत त्यातील जेवढे प्रमुख नेते आहेत त्या सगळ्यांना जुलाब सुरू झालेले आहेत. कारण त्यांना हे अपचन झालेले आहे की एवढ्या चांगल्या योजना ज्या गोरगरीब जनतेकरता, महिलांकरता, युवकांकरिता, शेतकरी कामगार वर्गाकरिता आणि या राज्यातील जे तळागाळातील ज्या जाती जमाती आहेत त्यांच्या भल्याकरिता ह्या ज्या काही मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि अजित पवार साहेब यांनी अभ्यासपूर्व रित्या ज्या काही मांडलेल्या आहेत त्या जर का पुढच्या आठवड्यापासून लागू झाल्या तर या विरोधी पक्षाची पळता भुई थोडी होणार आहे. आणि म्हणूनच यांनी आग पाखड करायला सुरुवात केलेली आहे की या योजना कशा लागू होतील, याच्याकरता पैसा कुठून आणणार, काय आणणार, खोटं नॅरेटिव्ह परत एकदा पसरवण्याचं काम हे करत आहेत. आणि याच्यापासून तमाम Maharashtra तील जनतेने सावध राहिलं पाहिजे, कारण या ज्या काही योजना जाहीर केलेल्या आहेत त्याच्या मागे एक अभ्यास आहे. आणि हे जे काही खोटा अपप्रचार करत आहेत की Maharashtra आता मागे फेकला जात आहे, Maharashtra तून उद्योगधंदे दुसरीकडे जात आहेत, Maharashtra च्या डोक्यावरती लाखो करोडो रुपयांचं लोन आहे, परंतु हे जे काही लोन वगैरे जे काही आहे म्हणत आहेत ते निव्वळ धुळफेक आहे. लोनच्या बाबतीत खरी सत-, सत-, परिस्थिती काय असते हे मी तुम्हाला अभ्यासपूर्वक पुढील माझ्या क्लिपमध्ये नक्कीच सांगेन. परंतु सध्या या ज्या काही योजना आम्ही आणू इच्छित आहोत या योजनांकरिता Maharashtra तील जनतेचं पाठबळ हवंय, सरकार हवंय, विश्वास तुमचा हवाय या सरकारवरती. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण आम्हा सर्वांच्या पाठीशी उभे राहून ठामपणे आशीर्वाद द्यावा या महायुती सरकारला असं मी आवाहन करेन. आणि निवडणुकीच्या अगोदरच या ज्या काही योजना सरकारने जाहीर केलेल्या आहेत या योजना कशा पूर्णत्वास जातील, याचे फायदे, फायदे गोरगरीब जनतेला कसे मिळतील याच्याकरिता आम्ही कटिबद्ध आहोत. आमचं सरकार कटिबद्ध आहे. जय हिंद, जय Maharashtra.